नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं शेतातल्याच गावरान वांग्याचं भरीत बनवतोय. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि वांग्याचं भरीत कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. आवडलं तर लाईक करा. चला मग, तर इथं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी शेतातूनच हे वांगे आणलेले आहे आणि आता हे वांगे ना आपल्याला भाजून घ्यायचे. हो तर याला तेल लावून घेऊ शकता किंवा तसेच भाजले तरी चालतं. आता हे मी ना गॅसवरतीच भाजून घेणार आहे. आता हे गॅसवरती भाजताना ना आपल्याकडे झारी असते ना, तर जी तुटलेली झारी असते ना त्याच्यावरती घेऊ शकता किंवा एखाद्या जाळीवरती आपण हे वांगे याच्यावरती भाजू शकतो. तर हे बघा, आता मी सगळे इथे वांगे भाजून घेते आणि एक एक करून असं वांगं पलटून घ्यायचं, म्हणजे ना एकच बाजू अशी जळणार नाही. तर इथं ना आपले सगळे वांगे भाजून झालेले आहेत. चला मग आता आपण याची ना साल काढून आपल्याला याची घ्यायची आहे. तर इथं ना मी या सगळ्या वांग्याची ना वरची जी साल असते ना तर ती आधी सगळ्यात आधी काढून घेते. आता इथं वांग्याची तशी साल काढून घेतली की काय करायचं, वांगं चेक करायचं. वांगे म्हणजे वांग्यामध्ये जर खराब तर नाही ना, असं वांगं चेक करून घ्यायचं. आणि हे बघा, वांगे एकदम मस्त असं आहे, अजिबात कुठेच कीड लागलेली वांगे नाही. तर अशाच करून अस असंच करून ना मी सगळे वांगे चेक करून घेते आणि नंतर ना आपल्याला हे वांगे ना असे स्मॅश करून घ्यायचे. हे बघा, आता सगळे वांगे असे स्मॅश करून झाले. आता ना आपल्याला याची फोडणी बनवून घ्यायची, तर त्यासाठी काय लागणार आहे ते बघूया. तर इथं मी मिडियम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो चिरून घेतला आहे. कडे आपल्याला लसूण आणि मिरचीचा ठेचा लागेल आणि कोथिंबीर लागणार आहे. तर इथं सगळ्यात आधी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की यामध्ये घालायची आपल्याला हळद आणि अशी मिरची आणि लसणाचे तुकडे बारीक करून घेतले. ते ना सगळ्यात आधी आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे ना मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता हे चांगलं परतून झालं की ना यामध्ये घालायचं आपल्याला बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा आपल्याला ना हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता हा कांदा चांगला परतला आहे.
हलकासा गुलाबी रंग यायला लागला की यामध्ये आपल्याला ना एक पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. आता इथे बघा मस्त असा गुलाबी रंगापर्यंत कांदा परतला आहे. यामध्ये घातला आहे एक पिकलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो ना आपल्याला असं बारीक होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांद्यामध्येच टोमॅटो परतून घेतला की मग टोमॅटोला असं पाणी सुटतं आणि एकदम टोमॅटो बारीक होतो. आणि यामध्ये घालायचं आपल्याला आपण जे मॅश करून घेतलेलं जे भरीत होतं ना वांग्याचं ते यामध्ये घालायचं आणि हे एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करता करताच त्याला असं ना थोडंसं टेचून घ्यायचं, म्हणजे ना असं एकदम असं रसरशीत आपलं भरीत तयार होतं. आता याला हलकंसं हलकंसं असंच याच्या गाठी असेल तर मोडून घ्यायच्या आणि याला मॅश करून घ्यायचं, म्हणजे ना हिचं टेक्स्चर एकदम छान येतं. आता यामध्ये ना मीठ घालायचं आणि मीठ घालून हे आपल्याला परत परतून घ्यायचं. आता हे ना आपल्याला तीन ते चार मिनिट असंच मॅश करत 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 याला परतून घ्यायचं, म्हणजे ना वांगे आणि टोमॅटोचं एकत्र मिसळले पाहिजे. आता बघ आपलं मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आता ना आपण यावरती ना आपण जी शेतातून बा कोथिंबीर आणली ना एकदम बारीक चिरून घातली आणि याला परत एकदा मिक्स करून घेतलं. आता हे सगळं मस्त असं आपलं वांग्याचं भरीत तयार झाले. हे बघू शकता किती मस्त असं आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालं. एकदम मस्त असं याला टेक्स्चर आलं आहे. आता हे भरीत ना तुम्ही पोळीबरोबरही खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. आणि यासोबत ना फक्त कांद्याची पात पाहिजे, कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत एकदम मस्त असं लागतं. तर आवडली ना रेसिपी, तर आवडली तर लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत stay healthy, stay fit, bye. Video पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.